Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
पत्रकार निरंजन देशमुख यांच्या नवरदेव चित्रपटाचे पोस्टर आज लोणी येथील सुप्रसिद्ध नाथ गंगा मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये प्रदर्शित झाले आहे. लवकरच चित्रपटाचे रोज तीन शो येथे बघायला मिळणार आहेत. शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित असलेल्या नवरदेव चित्रपटाचे लेखन, दिग्दर्शन आणि निर्मितीची धुरा पत्रकार निरंजन देशमुख यांनी सांभाळली असून अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाशी संलग्न असलेल्या कोतुळेश्वर वार्ता चित्रपट निर्मिती संस्थेने चित्रपटाची निर्मिती केली आहे. दोन तास पंचवीस मिनिटांचा असलेल्या या चित्रपटात चार गाण्यांचा समावेश असून अतिशय दर्जेदार चित्रपट प्रेक्षकांना बघावयास मिळणार आहे. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या पवित्र पावन स्मृतींना चित्रपट अर्पण केला असून सामाजिक प्रबोधनात्मक असलेल्या चित्रपटाला पूर्णपणे कमर्शियल लुक देण्यात निर्माते निरंजन देशमुख यशस्वी झाले असून मनोरंजनातून सामाजिक संदेश नवरदेव चित्रपटातून देण्यात आला आहे. निखळ मनोरंजन करणारा हा चित्रपट जास्तीत जास्त प्रेक्षकांनी पाहावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.